नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण झटपट असा सोयाबीन राईस कुकरमध्ये करणार आहोत, अगदी पुलावसारखा. खायला खूप टेस्टी लागतो. जर तुम्हाला तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असा भात बनवू शकता. असा भात बनवून तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सोयाबीन राईस बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे बासमती घेतले, तुम्ही कोणतेही रोजचे घरचे वापरायचे घेतले पण चालेल. त्याला आपल्याला स्वच्छ अशा हलक्या हाताने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे. तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. याला एक 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेली आहे, त्याला चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला, 3 चमचे घरचा लाल मसाला. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना त्या पद्धतीने तुम्ही हा लाल मसाला घालायचा आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. वाटलं की खूपच घट्ट होतंय म्हणून 2 चमचे याच्यामध्ये पाणी घालायचं आणि चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. सोयाबीन राईस बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. 2 चमचे तेल घालायचं, 1 मोठा चमचा तूप घालायचं. तुम्ही जर तूप घालणार नसाल ना तर मग 3 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं ना की अर्धा चमचा जिरं घालायचं. सर्व साहित्य ते मी ह्या चमच्याच्या मापानेच घालणार आहे. 1 तेजपत्ता, दालचिनी 1 इंच, 2 लवंग, लवंग उडण्याची शक्यता असते, 1 काळी वेलची, 1 हिरवी वेलची आणि 5 ते 6 काळी मिरीचे दाणे. काही सेकंदच परतायचे आणि लगेचच एक मोठा कांदा घालायचा आणि त्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या कांद्याबरोबरच आपले खडे मसाले आहेत ना ते परतले जाणार आहेत. कांदा आपला चांगला व्यवस्थित असा परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये 2 ते 3 पिंच हिंग आणि एक 7 ते 8 लसणीच्या छोट्या छोट्या पाकळ्या आहेत, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं. याला मी ठेचूनच घेतलेला आहे. लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतायचा आहे. हिंग आहे ना तर थोडं नंतर घालायचा, नाही तर मग तो करपल्या जातो. लसणीचा उग्र सुवास गेला ना की त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा, त्याच्यामध्ये एक बटाटा. हा बटाटा आहे मी एखादा मिनिटभर असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1.5 हिरवी मिरची, 1 सुकी मिरची आणि वाटीभर सोयाबीन. सोयाबीन राईस आहे तर सोयाबीन जरा जास्तच घालायची. 7 ते 8 काजू, अर्धी वाटी हिरवे वाटाणे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपले दही घालायचे आणि लो फ्लेमवर याला आपल्याला परतून घ्यायचे. दही घातलेले आहे तर आपल्याला सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर दही आहे ना ते फाटण्याची शक्यता असते. मीठ घालायचं नाही, मीठ जर आधी घातलं ना तर दही कधी कधी फाटतं, म्हणून मीठ आहे ते नंतर घालायचं. दही म्हटलं सर्व पाणी जाईपर्यंत याला आपण परतून घेतलेलं आहे सतत मिक्स करत, आणि चांगलं व्यवस्थित असं तेल पण सुटलं आहे. त्याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे आणि याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. एकदम जोराजोरात मिक्स करायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे. आपले 1.5 कप तांदूळ आहेत, तर आपण इथे 3 कप पाणी घालणार आहोत. पण तुम्हाला जर एकदमच फडफडीत भात पाहिजे असेल, मोकळा मोकळा एकदम असा, तर तुम्ही इथे 2.5 कपच पाणी घालायचे. पाणी घालताना गरम पाणी घालायचे.
मी इथे 3 कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही टेस्ट करून बघू शकता मीठ पाहिजे का म्हणून. लागलं तर मीठ थोडंसं आपल्याला घालून घ्यायचं आहे. माझं बरोबर आहे. थोडीशी पाण्याला उबाळ आल्यासारखी वाटली ना, उकळी आल्यासारखी, की मग आपल्याला ह्याच्यावरचं झाकण लावायचं आहे. थोडीशी उकळी आल्याच्या नंतर मीठ आहे ना तर सर्व साईडला व्यवस्थित लागलं जातं. लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला 3 शिट्या करून घ्यायची. इथे मी कुकरच्या 3 शिट्या करून घेतलेल्या आहे. थंड झाल्याच्या नंतरच त्याला आपल्याला उघडायचं आहे. मस्त असा सुवास सुटला आहे, बघू शकता तुम्ही आपला कसा मोकळा मोकळा भात झाला आहे तो. झटपट आपला सोयाबीन राईस तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.